नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले स्वागत आहे. काल आपण एक लेवल दिली होती आपणास, जी आजच्यासाठी होती ती बावीस हजार, मी दाखवतो तुम्हाला, बावीस हजार दोनशे ही लेवल दिली होती. आणि मार्केट बरोबर आज गॅपअपनं ओपन झालं होतं प्रचंड मार्केट आणि तिथून डाऊन झालं मार्केट आणि डाऊन झाल्यानंतर आपल्या लेवल जी काल दिली होती आपण त्या लेवल पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे. बघा, इथून बावीस हजार दोनशे पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि बावीस हजार दोनशे पासून मार्केट जवळपास बावीस हजार तीनशे शहात्तर पर्यंत गेलेलं आहे. बावीस हजार तीनशे शहात्तर, एकशे शहात्तर पॉईंट मार्केट आपल्या लेवल पासून रॅली केलेलं आहे आणि ही रॅली नक्कीच तुम्ही कॅच केली असणार, कारण आपल्या लेवल या दररोज ॲक्युरेट जातात. तुम्ही पाहताय आता दररोज व्हिडिओ आणि बरीच लोक आपला व्हिडिओ पाहून प्रॉफिट कमवू लागलेले आहेत, पण कमेंट कोणी करत नाही. मित्रांनो, कमेंट करा, किती प्रॉफिट कमवलं हे खाली कमेंट करून जरूर कळवा, कारण दररोज आपल्या लेवल या वर्क करतायत. बावीस हजार दोनशे पासून मार्केट अतिशय चांगली रॅली केलेली आहे आणि आपण हीच लेवल काल दिली होती. कालचा व्हिडिओ तुम्ही काढून जरूर बघा. आणि आता उद्यासाठी, उद्या तारीख आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, मंगळवार आहे. उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे आणि उद्या मार्केट काय करेल हे आपण पाहूया. तर ही लेवल पहिल्यांदा मी काढून टाकतोय. आता उद्यासाठी जी लेवल आहे ती लेवल महत्वाची लेवल आहे. उद्या मार्केट बावीस हजार सॉरी आज मार्केट बावीस हजार तीनशे सत्तर रुपयाला क्लोज झालेला आहे आणि उद्याची लेवल आहे बावीस हजार तीनशे पन्नास. ही लेवल महत्वाची आहे, मार्क करून घ्यायची आहे तुम्ही. बावीस हजार तीनशे पन्नास, हा बावीस हजार तीनशे पन्नास ही लेवल आहे आणि इथून मार्केट परत रॅली करू शकतंय. बघा, इथून मी ॲरो करतो इथं, या लेवलपासून मार्केट परत रॅली करू शकतंय. बावीस हजार तीनशे पन्नास मी अंक इथं लिहितोय, बावीस हजार तीनशे पन्नास, बावीस हजार तीनशे पन्नास इथून मार्केट वरती अपला जाऊ शकतं. आणि दुसरं लेवल आहे, दुसरी जी लेवल आहे ती लेवल हे बघा, मार्केट कुठनं कुठं सपोर्ट घेतला आहे ते आपण बघूया. या लेवलला बावीस हजार दोनशे पंचावन्न ही लेवल येते आणि इथं मार्केट सपोर्ट घेतलेला आहे आज. बघा, बावीस हजार दोनशे पंचावन्न आणि इथून मार्केट काय करू शकतं तर इथून मार्केट डाऊन होऊ शकतं. या लेवलपासून मार्केट डाऊन होऊ शकतं बावीस हजार किती, आणि इथूनच मार्केट अपला सुद्धा जाऊ शकतं. म्हणजे ह्या दोन लेवल महत्वाचे आहेत उद्यासाठी. आणि इथं मी अंक लिहितो बावीस हजार दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, बावीस हजार दोनशे पंचावन्न ही लेवल महत्वाची आहे उद्यासाठी. दोन लेवल उद्यासाठी महत्वाचे आहेत. एक बावीस हजार तीनशे पन्नास मार्केट अपला रॅली करू शकतं आणि इथून डाऊन सुद्धा ट्रेड तुम्ही बनवू शकताय जर मार्केट खाली ब्रेकडाऊन झालं तर. एक मिनिट, मी इथं ही लेवल सुद्धा मार्क करूया आपण या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे बावीस हजार तीनशे पन्नास ही लेवल इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी आणि बावीस हजार दोनशे पंचावन्न ही सुद्धा लेवल महत्वाची आहे. दोन लेवल उद्यासाठी महत्वाचे आहेत. या जरूर मार्क करा आपल्या चार्टवर. आणि दररोज व्हिडिओ मित्रांनो पाहताय तुम्ही, दररोज आपल्या लेवल्स या अतिशय वर्क करतायत. या लेवल्स कशा काढल्या जातात, कसं अनालिसिस केलं जातं उद्याचं, हे आपणास आपल्या कोर्समध्ये शिकायला मिळतं. आपल्या कोर्समध्ये हे शिकायला मिळतंय तुम्हाला. आणि आपला कोर्स जो आहे, नवीन बॅच जी चालू होणार आहे, मॉर्निंग आणि इव्हनिंग अशा दोन्ही बॅचेस एकाच दिवशी चालू होत आहेत. तो वार आहे गुरुवार, येत्याला गुरुवार म्हणजे पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून. मॉर्निंगची बॅच अकरा ते बारा यावेळी चालू होते आणि इव्हनिंगची बॅच जी आहे ती संध्याकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे. या दोन्ही बॅच पैकी तुम्हाला जे सुटेबल आहे ते टायमिंग तुम्ही घेऊ शकता. एकवीस दिवस दररोज असतं आणि या दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. तुम्हाला जर ऑफलाईन शक्य असेल तर तुम्ही आपल्या क्लासमध्ये येऊ शकता. जो आधुनिक सुसज्ज अशी आम्ही क्लासरूम बनवलेली आहे आणि ती या गुरुवारपासूनच आपण आपण ती नवीन क्लासरूम आपण चालू करत आहोत. अतिशय चांगली क्लासरूम बनवलेली आहे, मोठी स्क्रीन आहे, त्या डिजिटल स्क्रीनवर तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आणि ज्या लेवल्स आपण तुम्ही पाहताय दररोज व्हिडिओ, त्या लेवल्स तुम्हाला स्वतः सुद्धा काढता येणार आहेत. आणि दररोज तुम्हाला कोर्स केल्यानंतर या लाईन्स, या ज्या लेवल्स मी तुम्हाला दररोज देतोय त्या व्हेरिफिकेशन तुम्हाला करता येणार आहे. तुमचा स्टडी यामुळे मजबूत अतिशय चांगला होऊ शकतो. तर ॲडमिशन चालू आहे मित्रांनो, दोन तीन दिवस शिल्लक आहेत. गुरुवारपासून नवीन बॅच चालू होते. तुम्ही जरूर आपल्या कोर्सला ॲडमिशन घ्या आणि दररोज असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन योग्य वेळी येऊन तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येतो. धन्यवाद.